वळूयात अन्य काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. अभिनेता सुशांत सिंह राजपूत याच्या आत्महत्या प्रकरणात आता दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत आणि हे प्रकरण अधिकाधिक गुंतागुंतीचं होऊ लागलेलं आहे. सुशांत ज्यावेळेस नैराश्यात होता त्यावेळेला सुशांत सिंगची कंपनी विविडरेज रियालिटिक्स प्रायव्हेट लिमिटेडवर मेसर संदीप श्रीधर यांची रियाचा भाऊ शोविक चक्रवर्तीनं ऑडिटर म्हणून नेमणूक केली होती. जर डॉक्युमेंटवर आपण तारीख पाहिली तर 1 ऑक्टोबर 2019 ही नियुक्तीची तारीख होती ज्यावेळेस सुशांत नैराश्यात होता. मुंबई पोलिसांनी देखील सांगितलं होतं की ऑक्टोबर 2019मध्ये सुशांत नैराश्याची शिकार झाला होता. यामुळे 3 सायकियाट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट हे सुशांतवर उपचार करत होते. या काळात कंपन्यांवर ऑडिटर नेमणं ही एक मोठी गंभीर बाब होती असं सुद्धा आता दावा केला जातोय आणि यामुळे काही प्रश्नसुद्धा उपस्थित केले जात आहेत. सुशांतच्या माहितीशिवाय किंवा त्याला अंधारात ठेवून ऑडिटर नेमला गेला असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. दरम्यान या आत्महत्या प्रकरणात आता विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा एंट्री झाली. या सगळ्या प्रकरणाची चौकशी सीबीआयनं करावी अशा प्रकारचं जनमत आहे अशी भावना देवेंद्र फडणवीस यांनी आज माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. पण राज्य सरकारची अनुत्सुकता पाहता किमान ईडीनं या प्रकरणाची चौकशी करावी अशी फडणवीस यांची मागणी आहे. या प्रकरणात गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंग असल्याचं आढळून आल्यानं ईडीच्या माध्यमातून चौकशी केली जावी अशी फडणवीस यांची मागणी आहे.
Sushant Singh Rajput यांच्या केसमध्ये एक प्रचंड मोठा जनाक्रोश उभा राहिला आणि जनतेला असं वाटतंय की काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय, वेगवेगळे खुलासे त्याच्यात येत आहेत आणि म्हणून सातत्याने जनतेकडनं याची सीबीआय चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी केली जाते. परंतु सरकारच्या वतीनं सीबीआय चौकशीला नकार देण्यात येतोय. अशा परिस्थितीमध्ये मी ही मागणी केली आहे की आता नुकताच याच्यामध्ये एक मनी लॉन्ड्रिंगचा देखील आस्पेक्ट बाहेर आलेला आहे, त्यांचे अकाउंट्स बाहेर आले आहेत, त्यातनं पैसे सायफन झाल्याचं लक्षात येत आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ईडीला ज्युरिस्डिक्शन आहे, त्यामुळे ईडीने या संदर्भातला ECIR नोंदवावा आणि ईडीने तपास करावा अशा प्रकारची मागणी मी केली आहे.
केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी आज News18 लोकमतचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याशी मनमोकळी बातचीत केली आणि या गप्पांमध्ये त्यांनी प्रामुख्यानं राज्य सरकारच्या गाडीचं ड्रायव्हिंग व्हील कोणाच्या हातात आहे यावरून काही फटकारेही मारले. तसंच शरद पवार यांच्या पावसात भिजून घेतलेल्या जाहीर सभेच्या मुद्द्यावरूनही काही त्यांनी खुमासदार टिप्पणी केली. आपण पाहूया.
निश्चितच माझ्यासोबत केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आहेत आणि स्टेअरिंगचा विषय आहे. स्टेअरिंगचा विषय ते त्यांच्या शैलीमध्ये बोलतात, कारण त्यांची शैली अख्ख्या देशाला काय महाराष्ट्राला पसंत आहे. दादा, स्टेअरिंग नेमकी कोणाच्या हातात?
मी सांगितलं ना बाबा, गाडी एक आणि स्टेअरिंग दोघांच्या हातात.
मग काय होणार आता पुढं?
गाडीचा कुठेही ॲक्सिडेंट होऊ शकतो.
बरं, मला एक सांगा, दोन
आणि या गाडीचा इन्शुरन्स बी नाही आहे.
नाही, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, स्टेअरिंग दोघांच्या हातामध्ये म्हणताय, स्टेअरिंग नेमकी कुणाच्या हातात नाही, कारण तीन पार्टनर आहेत.
नाही, पार्टनर तीनही एक मागच बसेल असतो केव्हा बी, त्याला पुढं बसू देत नाही ते.
कोणता पार्टनर? काँग्रेसला काही भेटतच नाही सध्या,
काँग्रेस नेहमी सांगत असतं की गाडी सावकाश चाला, गाडी सावकाश चाला, आम्ही मागं बसलेलो आहे, मागच्याकडे लक्ष नाही त्यांचं.
आरटीओचंही लक्ष नाही त्यांच्याकडे. आता
नाही, त्यांच्याकडे लायसन बी नाही आणि इन्शुरन्स बी नाही, हे कोण्याही झाडावर जाऊन आदळू शकतात.
बघितलं आपण की रावसाहेब दानवे यांची आपल्या शैलीमध्ये नेहमी टीका टिप्पणी असते. सुधीर जाधव साहेब, सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
Raosaheb Danve यांची शैलीच वेगळी. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षातले प्रमुख मुस्लिम नेते बकरी ईदच्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसत आहेत. ते चांगलेच नाराज आहेत हे सुद्धा त्यांच्या विधानावरून ठळकपणे लक्षात येत आहे. महाविकास आघाडी सरकारनं बकरी कुर्बानी परवानगी, ऑनलाईन खरेदी या सगळ्या विषयात परवानग्या तर दिल्या, पण मोठ्या प्रमाणात बकऱ्या ज्या शहरात येतात त्याला काही ठिकाणी परवानगी दिलेली नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षातले आमदार नाराजीचा सूर व्यक्त करतायत. वांद्रे पूर्व इथले आमदार झिशान सिद्दीकी, माजी मंत्री नसीम खान यांनी सरकारच्या विरोधात थेट नाराजी व्यक्त केली आहे.
मैं सरकार से मांग करता हूं कि सरकार द्वारा जारी की गई गाइडलाइन का उल्लंघन करने वाले जो पुलिस अधिकारी हैं उन पर कठोर कार्रवाई होनी चाहिए। या तो सरकार की गाइडलाइन को पुलिस मान नहीं रही है या सरकार सिर्फ कागज में गाइडलाइन जारी कर कर खामोश तमाशा बनी देख रही है। ये गलत है। सरकार को फौरन इस पर कदम उठाना चाहिए, क्योंकि 2 दिन के बाद ही बकरा ईद का एक अहम त्योहार महाराष्ट्र और पूरे देश में मनाने जा रहे हैं लोग।
हमने कहा कि देखिए कोरोना का संकट है, आप इस टाइम ऑनलाइन खरीदी हम कर लेंगे बकरों की, मगर देखिए बकरों की खरीदी ऑनलाइन हो सकती है, बकरे तो ऑनलाइन कंप्यूटर से डाउनलोड नहीं हो सकते ना। जब बकरे ट्रांसपोर्ट हो रहे थे तो महाराष्ट्र के बॉर्डर में उन्हें रोका गया, बकरों को भी रोका गया, गाड़ियों को रोका गया, लोगों को रोका गया. रात भर हमें फोन आए, हमने पुलिस भाइयों से बात करने की कोशिश भी की, हमने कहा कि देखिए उनको जाने दीजिए, मगर पुलिस ने कहा कि हमारे भी हाथ बंधे हुए, हमें कोई आदेश नहीं आया ऊपर से. हम सब ने मुख्यमंत्री साहब से मीटिंग ली, मैंने आदित्य जी से बात करने की कोशिश की, सुनील केदार जी से मैंने मीटिंग ली, हम सब मिलकर शरद पवार जी से हमने मीटिंग की, हर एक कोशिश हमने आजमा के देखी.
त्यामुळे या सगळ्या विषयावरनं काँग्रेसमधले मुस्लिम आमदार चांगलेच नाराज आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. तिकडे कणकवलीमध्ये मुंबई गोवा हायवेचा नवा फ्लायओव्हर जो होता त्या नव्या फ्लायओव्हरचा एक स्लॅब कोसळला आहे. त्यामुळे हायवेच्या कामाचा निकृष्टपणा पुन्हा एकदा ठळकपणे समोर आलाय. सुदैवानं स्लॅब जेव्हा कोसळला तेव्हा कोणतीही वाहनं तिथून येत जात नव्हती, त्यामुळे जीवितहानी टळली. अगदी 15 दिवसांच्या आतच कणकवलीमधली ही दुसरी मोठी घटना आहे. अशा प्रकारे पुलाच्या नादुरुस्तीची निकृष्ट दर्जाचं काम यामुळे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
कणकवलीत मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाच्या फ्लायओव्हरचा स्लॅब कोसळलेला आहे. माझ्या मागे एक दृश्य तुम्ही पाहता आहात, हा कणकवलीतून जाणारा मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचा नव्या नव्या हायवेचा फ्लायओव्हर, या फ्लायओव्हरचा स्लॅब घालण्याचं काम सुरू होतं. इथे ही मशीन्स पण इथे लावलेली होती, ही स्लॅब घालणारी, इथे कॉन्क्रीट आतमध्ये देणारी, आणि त्या कॉन्क्रीटचं हे सुरू असतानाच वरचा संपूर्ण भाग स्लॅबचा हा खाली कोसळलेला आहे. बघा, इथे सगळ्या सेंटरिंग प्लेट्स सगळ्या इथे दिसतायत तुम्हाला सिमेंट. आणि त्यावेळी सुदैवाने इथून कोणी जाणारं नव्हतं म्हणून जीवितहानी झाली नाही, नाहीतर खूप मोठी जीवितहानी पण झाली असती आणि खूप मोठी दुर्घटना झाली असती. मुंबई गोवा हायवेच्या पुलाचा भाग 13 जुलैला मोठ्या पुलाचा भाग 2 ठिकाणी कोसळलेला होता. अनेक खासदार आले, मंत्री आले, सगळे तज्ज्ञ आले, पाहणी करून गेले, परंतु कुणीही काही केलेलं नाही. आणि त्यामुळे आत्ता या मुंबई गोवा हायवेच्या फ्लायओव्हरचा जो निकृष्ट दर्जा एकूणच कामाचा तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे. आणि हा आत्ताच जर फ्लायओव्हरचा स्लॅब असा कोसळत असेल तर या हायवेच्या कामात किती भ्रष्टाचार झालाय, याची गुणवत्ता का तपासली गेली नाहीये, हे असं का होतंय, लोकांच्या जीवाशी हा कॉन्ट्रॅक्टर खेळतोय का, असे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. आणि त्यामुळे या तातडीने याबाबत निर्णय घेऊन संपूर्ण हा रस्ता किंवा हा मार्ग जोपर्यंत सुरक्षित होत नाही तोपर्यंत या काम बंद ठेवा असे आता मागणी कणकवलीकरांकडून होत आहे. दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Sindhudurg.